एसटीच्या 136 उमेदवारांना अनुकंपा तत्वावरील नोकरी आणि सहा प्रादेशिक विभागाची घोषणा. परिवहन मंत्री प्राताप सरनाईक यांचा मोठा निर्णय. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील कार्यरत असताना मृत्यू पावलेल्या किंवा सेवेत असताना अपघातामुळे मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला आहे. परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्राताप सरनाईक यांनी 136 उमेदवारांना अनुकंपा तत्वावरील नियुक्तीपत्रे प्रदान केली. एसटीच्या मुख्यालयात झालेल्या या समारंभात एसटीचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक माधव कुसेकर, वरिष्ठ अधिकारी तसेच देशभरातील सर्व प्रादेशिक व्यवस्थापन उपस्थित होते. मंत्री प्राताप सरनाईक यांनी यावेळी स्पष्ट केले की अशा संवेदनशील प्रकरणामध्ये अधिकारी वर्गाने तातडीने कारवाई करून पात्र उमेदवारांना नोकरी द्यावी, जेणेकरून त्यांचा आर्थिक अडचणी कमी होतील. मागील काही दिवसापासून प्रलंबित असलेल्या प्रस्तावांना गती देत 2019 पासून आतापर्यंत तब्बल 136 उमेदवारांना वाहन चालक, निरीक्षक, प्रशासक, लेखाकार, सहाय्यक सुरक्षा, लिपिक, लिपिक टंकलेखन अशा विविध पदांवर अनुकंपा तत्वावरील नोकरी देण्यात आली आहे. यामध्ये उर्वरित 66 उमेदवारांना 31 ऑगस्ट 2025 पूर्वी नियुक्तीपत्र देण्यात.